बाब्या पळला आणि या ठिकाणी अखंड महाराष्ट्राला कळला. आता हा बाब्या आणि त्यांच्यासोबत असणारा या अर्जुन बैलाचा मालकी सौ उर्मिलाताई माणिकराव गायकवाड यांच्याकडे या ठिकाणी ड्रायव्हर तरी 2000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस पाठवलं आणि समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलं. आपल्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. वळा सेमी भारत 3 वळा सेमी भारत 3 मध्ये 1 लाख साहेब प्रसन्न सुसगाव मोहिल धुमाळ सुसगाव. सेमी भारत 3 1 लाख श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव. 2 ला सुरेश सदाशिव जाधव खटाव. 3 ला बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे. 4 ला बाई कारवाई प्रसन्न तनिष्का सागर हरगे मुरू. 5 ला महादेव प्रसन्न खटाव. 6 ला राजेंद्र गारवे भोपर्डी कुमचे आणि 7 ला तुझावणी प्रसन्न पिंपुडे खुर्द. हा सेमी फायनल 3 सोडायचा आहे.
आता सुंदर गाडी पळाली सेमी फायनल 2 मध्ये. उजवीला पळाला उर्मिला मालिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म सिरसाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, अवतार शेठ पवार आणि संदीप पायमारी जोधपूर मुंबई यांच्या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला बाब्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली आप्पा ड्रायव्हर कारोडीकरांनी.
वळा सेमी 3 वळा आणि सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या. तिसऱ्या सेमीत कोण होणार या ठिकाणी गुलालासाठी पाच. एक नंबर तासावले, एक नंबर तासावले प्रेक्षक मागे या. एक नंबर तासावले प्रेक्षक मागे या. बैलांना अडचण निर्माण करू नका. लक्षात घ्या, या ठिकाणी या मैदानामध्ये जो जी गाडी या ठिकाणी सेमीला 2 नंबरला उतरणार आहे त्या गाडीला या ठिकाणी रोख रक्कम 2100 रुपये आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाणार आहे. पहिल्या 2 सेमीचं लागलं चेक करा आणि आता तिसऱ्या सेमीपासून लक्षात ठेवा, 1 आणि 2 आपल्याला निकाल काढायचे आहे. करा गाड्या उभ्या करा आणि सुट्टी मेकर आपल्या पायावरती लक्ष द्या. खाली पट्टी आहे, पट्टीचा योग्य तो वापर करा कारण सेमीचे राऊंड आहे.
राहणार का गाड्या उभ्या राहणार का? सुट्टी मेकर. हे फड्याला 9 नंबरला असा तो प्रेक्षक बॅरिकेडच्या आत लागला, वाकून बघणार. हा वाकून बघायचा खेळ नाही. चला मागे चला. ऐका थोडस मागा चला. बैलगाडी मालकावरती अन्याय करू नका, बैलांना पळू द्या. बराच वेळ घेतलाय. 3 न गाड्या उभ्या राहणार का? 3च्या बरा गाड्या उभ्या करा. कुठला सेमीफायनल या मैदानात
दोन्हीच्या वेगळी लढत झाली SemiFinal 3 मध्ये.